धामणगाव बडे पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ग्राम केऱ्हाळा येथील रहिवासी असलेले कुमारी उर्मिला वय वर्ष वीस तसेच खडके येथील रहिवासी असलेला मुलगा संजय भास्कर चुनारे वय वर्ष चोवीस यांचे मागील एक वर्षापासून प्रेमसंबंध होते. या अगोदर त्यांचे लग्न जुळले होते, परंतु काही कारणास्तव त्यांचा संबंध संपुष्टात येऊन ठरलेले लग्न मोडले. त्यामुळे या दोघांनीही निर्णय घेतला आणि धामणगाव पोलीस स्टेशन गाठून आपली हकीकत दाखवली. मुलीच्या सांगण्यावरून प्रभारी ठाणेदार संतोष वाळके यांनी मुलाला व त्याच्या नातेवाईकांना बोलावून दोघांच्या संमतीने चर्चा करून त्यांचा विवाह करून देण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे धामणगाव बडे येथील पी एस I Rokade साहेब यांनी दोघा परिवारांना धामणगाव बडे येथील गणपती मंदिरात घेऊन जाऊन अखेर या प्रेमी युगलाला विवाह बंधनात अडकवले. यावेळी गणेश वकील, डॉक्टर सेलेकर, रंगनाथ बडे, पोलीस कर्मचारी वायाल पोलीस मेहकर जमादार, इंगोले पोलीस व इतर कर्मचारी, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोराळा बाजार येथील कुमारी उर्मिला बावस्कर वय वीस वर्ष व संजय जुनारे वय चोवीस वर्ष, राहणार खडकी यांचे मागील एक वर्षापासून प्रेमसंबंध होते. आज दिनांक सतरा एक दोन हजार सोळा रोजी धामणगाव बडे येथील गणपती मंदिरासमोर त्यांच्या नातेवाईकासमक्ष व दोघांच्या राजेखुशीने व आमच्या साक्षीने त्यांचे लग्न लावून दिले आहे.